या यादीकडं पाहून महाराष्ट्र अगदी थक्क झाला, थक्क होऊन ही यादी पाहू लागला. मित्र हो, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री असे काही सन्मान जाहीर केले जातात शासनाच्या वतीनं. काही पदकं देऊन चांगल्या अधिकाऱ्यांचा गौरव सुद्धा केला जातो. आणि बघा, हे सगळं खरोखर अत्यंत सन्मानजनक आहे. प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी नावं या सन्मानासाठी घोषित केली जातात. देशातल्या विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांच्या सन्मानासाठी पद्म पुरस्कारांचीही घोषणा झाली. देशातल्या एकशे एकतीस जणांना पुरस्कार जाहीर करताना महाराष्ट्रातील नऊ जणांचा त्यामध्ये समावेश आहे. एकूण पाच पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आली. बॉलिवूडचे प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. पण यातील एका नावानं सगळ्यांचंच लक्ष वेधलं. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी. भगतसिंह कोश्यारी हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, भाजपाचं नव्हतं. भगतसिंह कोश्यारी राज्यपाल असताना त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांनी चांगलाच वाद निर्माण केलेला होता. कोश्यारी यांनी अनेक आक्षेपार्ह वक्तव्य केली होती. राज्यपालांनी खरं तर बघा म्हणजे तटस्थ असायला हवं असतं, तसं ते अपेक्षितही असतं, पण या पदावर असताना कोश्यारी यांनी घटनेची पायमल्ली करीत आणि लोकशाही पायदळी तुडवीत महाविकास आघाडीचं सरकार पाडलं असा आरोप विरोधकांचा आहे. हे भगतसिंग कोश्यारी जेवढे म्हणून अशा वादग्रस्त चर्चेला आले तेवढी चर्चा आजवर कुठल्याही राज्यपालाची झालेली नव्हती. राज्यपाल कसा नसावा याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे भगतसिंह कोश्यारी असं आज सुद्धा म्हटलं जातं. गुजराती राजस्थानी माणसाला मुंबईतून बाहेर काढलं तर मुंबईत पैसा उरणार नाही. समर्थ रामदास यांच्या विना शिवाजी महाराजांना कोण विचारेल? कल्पना करा की सावित्रीबाईंचं लग्न दहाव्या वर्षी झालं तेव्हा त्यांच्या पतीचं वय तेरा वर्षाचं होतं. कल्पना करा की लडके लडकिया, मुलगा मुलगी लग्नानंतर काय करीत असतील, लग्न झाल्यानंतर काय विचार करत असतील. अहो, अशी एकापेक्षा एक वादग्रस्त विधान करणारे हे भगतसिंग कोश्यारी.
महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिवछत्रपतींच्या बाबतीत सुद्धा त्यांनी अवमानकारक भाषा वापरलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवीदान समारंभामध्ये शिवाजी तर काय ते जुन्या काळातले आदर्श आहेत, मी नव्या युगाविषयी बोलतोय. डॉक्टर भीमराव आंबेडकरांपासून नितीन गडकरीपर्यंत सगळे तुम्हाला इथेच मिळतील असं भगतसिंह कोश्यारी म्हणाले होते. शिवाय पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वतःला शांतिदूत समजायचे, त्यामुळे देश कमकुवत झाला आणि बराच काळ तो कमकुवतच राहिला असं विधान सुद्धा या महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी राज्यपाल पदावर असताना केलेलं होतं. त्याचबरोबर मुंबई, महाराष्ट्र, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले इत्यादीवर भगतसिंह कोश्यारी यांनी वादग्रस्त वक्तव्य केली होती. शिवाय महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असताना राज्यपाल कोश्यारीवर समांतर सरकार चालवत असल्याचा आरोप सुद्धा झालेले होते. महाराष्ट्राच्या दैवतावर वाटेल तसं बोलणारे हे कोश्यारी मोदी सरकारनं त्यांची पद्मभूषण पुरस्कारासाठी निवड केली. या यादीकडं पाहून महाराष्ट्र अगदी थक्क झाला, थक्क होऊन ही यादी पाहू लागला. अहो, एवढे सन्मानाचे महान पुरस्कार आता कोणालाही दिले जाऊ लागले आहेत की काय? एवढ्या मोठ्या सन्मानाचा सन्मान होतोय की मग त्या सन्मानाचाच अवमान होतोय असा प्रश्न सुद्धा आता विचारला जाऊ लागला. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी अगदी अपेक्षेप्रमाणे संताप व्यक्त केला. ट्विटरवर एक पोस्ट करून त्यांनी म्हटलं, महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचा भाजपा सन्मान करते, छान. महाराष्ट्रात लोकशाही आणि भारतीय संविधानाची हत्या करून शिंदे भाजपाचे सरकार बसवल्याबद्दल या महाशयांना मोदी सरकारने पद्मभूषण किताबानं सन्मानित केलं. याच महाशयांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले दाम्पत्याचाही अपमान केलेला होता. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचा भाजप असा सन्मान करते, छान, असं म्हणत संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. मित्र हो, या भगतसिंह कोश्यारी यांना खरंच हा सन्मान देण्या हे केंद्र शासनाचं योग्य आहे की ती त्यांची खरी मोठी चूक आहे आणि हा खरोखरच महाराष्ट्राचा सुद्धा अपमान आहे का? तुम्ही जरूर व्यक्त व्हा, जरूर सांगा तुम्हाला काय वाटतं या संदर्भानं. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.